जी महत्वाची बॉडी आहे, संयुक्त सल्लागार समिती, संरक्षण क्षेत्रामध्ये जी काम करते, त्याच्यामध्ये मी अनेक वर्ष सदस्य राहिलेलो आहे. आणि संरक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे कल्याणाचे प्रश्न असतील, प्रोडक्शनचे असतील, क्वालिटीचे असतील, अशा सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत मिळवून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. 2000 माझ्याकडे लोक येतात आणि मी त्यांना मदत करत असतो. संरक्षण क्षेत्रामधले आपल्या पुणे पिंपरी चिंचवड विभागामध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला माहिती आहे. आणि या प्रॉब्लेमच्या बाबतीत बऱ्याचदा या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, यांनी सुद्धा माझ्याकडनं मदत घेतलेली आणि वेळोवेळी मला जी जमल ती मदत मी त्यांना केलेली. कारण संरक्षण क्षेत्रामध्ये इतर कुणाचा फार हस्तक्षेप नसतो, परंतु आम्ही स्थानिक त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असल्यामुळं, युनियन लीडर असल्यामुळं मी अगदी आमदार खासदारांना सुद्धा वेळप्रसंगी मदत केलेली. तर असा माझा छोटासा ट्रेड युनियनच्या माध्यमातून लोकसेवेचा छोटासा एक प्रवास आहे. आता या वर्षी 2024 मध्ये आपली आता ही जी लोकसभा निवडणूक होतीये, याच्यामध्ये भाग घेण्याचं कारण किंवा निवडणूक लढवण्याचं कारण जे आहे त्याच्यामध्ये अनेक अशी कारणं आहेत. मुळातच कामगार नेता म्हणलं की एक चळवळीचा नेता असतो. आंदोलनं, रस्त्यावर उतरणं, सरकारच्या विरोधात जाणं, वेळप्रसंगी मॅनेजमेंटच्या विरोधात जाणं आणि कामगारांच्या किंवा कष्टकऱ्यांच्या हिताचं काम करणं हे एका लोकनेत्याचं, एक कामगार नेत्याचं काम असतंय. आणि ती सवय आमच्या रक्तामध्ये 25-30 वर्षापासून आहे. आणि आता ती कुठंतरी ज्यावेळेस देशाची एकूण परिस्थिती बघतोय तर ही परिस्थिती मानसिक संतुलन राहून देत नाही, शांतता राहून देत नाही मनामध्ये. आणि मग काय प्रश्न आहे त्या देशामध्ये? तर ज्यावेळेस आम्ही ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचा विचार करतो, सुभाषचंद्र बोस यांचा विचार करतो, तर त्यांना म्हणा, महात्मा गांधींना म्हणा, जी या देशामध्ये लोकशाही अभिप्रेत होती, तर मला असं वाटतंय की अजूनही आपण लोकशाहीपर्यंत पोहोचलेलो नाही आहोत. आपण ब्रिटिशांकडनं स्वातंत्र्य झालो, परंतु परत एकदा आपण कुणाच्या तरी गुलामगिरीमध्ये चाललोय का अशी भीती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाही आहे का हा प्रश्न ज्यावेळेस मी स्वतःला विचारतो त्यावेळेस मला असं वाटतं की आपल्या या देशामधला आपला जो गरीबातला गरीब बांधव आहे, त्याच्या शेवटच्या जो टोकाचा जो आहे त्याच्यापर्यंत जर साधा आपण पिण्याचं स्वच्छ पाणी देऊ शकत नसेल तर त्याला लोकशाहीचा लाभ मिळाला आहे का? जर आपण रस्ते देऊ शकत नसेल आपल्या देश बांधवांना काही, तर त्यांना लोकशाहीचा लाभ मिळाला आहे का? जर आपण न्यायव्यवस्थेमध्ये भेदभाव ठेवलाय, आज जर एखादा सर्वसामान्य माणूस एखाद्या सेशन कोर्टमध्ये एखादी केस जिंकला, परंतु समोरचा माणूस जर आर्थिकदृष्ट्या बलाढ्य असेल तर तो हायकोर्टात जातोय.
तिथंही हा जर जिंकला तर तो सुप्रीम कोर्टात जातोय. मग गरीबाची ऐपत आहे का हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाण्याची? म्हणजे तिथंही भेदभाव आहे. शिक्षणामध्ये भेदभाव आहे. आज नगरपालिकेच्या शाळा, कॉर्पोरेशनच्या शाळा, कॉन्व्हेंट स्कूल, त्याच्यानंतर मग एकदम पाचगणी सारख्या हायर लेवलच्या स्कूल, म्हणजे शिक्षणामध्येही संधी नाही. म्हणजे आज खरं लहान मुलांपर्यंत सुद्धा लोकशाही पोहोचलेली नाहीये. तरुणांची परिस्थिती आज काही वर्षांपासून फार बिकट झालेली आहे. आज देशामध्ये उद्योगधंदे कमी होत चाललेत. महाराष्ट्राची तर दुर्दशा फार वाईट. मीडियाच्या माध्यमातून जी प्रसिद्धी दिली जाते आणि जो प्रचारामध्ये जोरात आहे, असं एक चित्र निर्माण केलं जातं की तो जिंकून येणार आहे. खऱ्या अर्थानं आज माझ्याबरोबर तुम्ही पाहिलं असेल तर शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, मावळा संघटनेचे अध्यक्ष आहेत, BRSचे पदाधिकारी आहेत, अजून इतर काही क्षत्रिय मराठा संघटना, इतर बरेच काही संघटना माझ्यासोबत आहेत आणि यांचं आपल्या पद्धतीने अंडरकरंट काम चालू आहे. आजही मला खात्री आहे की जर उद्या सकाळी इलेक्शन घेतली, उद्या सकाळी, अजून आम्ही प्रचाराला खऱ्या अर्थाने आज सुरुवात आहे, उद्या सकाळी जरी मतदान घेतलं तरी किमान 2.5 लाख मतं मला पडतील. एवढी मताची तयारी या लोकांनी आधीच केलेली आहे. आणि अजून काही ज्वलंत प्रश्न लोकांपुढे यायचे आहेत, आमची भूमिका लोकांपुढे यायची, आमचा प्रचार लोकांपुढे यायचा आहे आणि याच्या माध्यमातून निश्चितपणे विजयाची घोडदौड ही या तुम्हाला जे काही वाटतंय संभाव्य दोन्ही उमेदवार त्यांच्या आम्ही निश्चितपणे पुढे निघून जाऊ, याची मला खात्री आहे. मिळून जुळून भ्रष्टाचार करतायत, त्याच्यामुळे नद्यांची परिस्थिती आज अशी आहे की त्याच्यामध्ये आपण हात सुद्धा घालू शकत नाही, पाणी पिणं तर लांबची गोष्ट. आणि याच्यामुळे तुमच्या, माझ्या, आपल्या मुलांच्या सगळ्यांच्या आरोग्यावर फार विपरीत परिणाम होत आहेत, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. असाच इथला ट्रॅफिकचा मुद्दा असेल, आज पुन्हा जुना पुन्हा बॉम्बे रोड आपला आहे तेवढाच आहे, किती वर्ष झालं पाहतो, त्याचं रुंदीकरण झालेलं नाही. ते रुंदीकरण व्हायला पाहिजे, काही ठिकाणी फ्लायओव्हर व्हायला पाहिजेत, ते होत नाहीयेत. वाहतुकीचे काही नियम बदलले पाहिजेत, ते बदलले जात नाहीयेत. हा आपल्याकडचा बिकट प्रश्न आहे. मावळामध्ये अनेक लोक धरणग्रस्त झाले, परंतु त्यांना धरणग्रस्ताचा जो काही बेनिफिट मिळायला पाहिजे होता तो मिळालेला नाही, त्यापासून ती लोक वंचित आहेत. त्यांना मोबदला मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही, त्यापासून ते वंचित आहेत. खाली घाटाच्या खाली विमानतळासाठी जागा घेतली गेली, हायवेसाठी जागा घेतली गेली, त्याच्यापासून लोकांना नुकसान झालं, पण त्यांचं बेनिफिट किंवा त्याचा मोबदला लोकांपर्यंत पोहोचलेला नाही. असे असंख्य प्रश्न आहेत आणि या प्रश्नावर कुठेतरी वाचा फोडण्याचं काम करायचंय म्हणून या निवडणुकीमध्ये उभं राहण्याची वेळ आलेली आहे.
इलेक्शन होती. एक काळ असा होता की माझं भाषण झाल्याशिवाय तिकडचं इलेक्शन झालेलं नाही. आणि डिफेन्समध्ये तुमच्यातले बरेचशा पत्रकारांना सुद्धा मी पूर्वी भेटलेलो असेल काही पत्रकार परिषदांच्या माध्यमातून. तर डिफेन्समध्ये माझा खूप चांगला संपर्क आहे. डिफेन्सच्या लोकांसाठी मी भरपूर काम केलेलं आहे आणि आत्ताही आमच्या अजेंडावर तो मुद्दा आहे. आज तुम्हाला माहिती असेल की 2 वर्षापूर्वी या सरकारने ऑर्डनन्स फॅक्टरीचं खाजगीकरण करायला सुरुवात केलेली आहे. कॉर्पोरेटेशन आज केलेलं आहे आणि कदाचित या 24च्या इलेक्शन नंतर कधी त्याचं प्रायव्हेटेशन होईल. आणि मला डिफेन्सचा 25 वर्षाचा अनुभव आहे. डिफेन्सची जी हायेस्ट बॉडी आहे त्याच्यामध्ये मी JCM council ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये मी काम केलंय. मला माहिती आहे की डिफेन्सचं खाजगीकरण या देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने, या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने किती घातक आहे. आणि अशा या प्रायव्हेटेशनला विरोध करणं, त्याला थांबवणं ही काळाची गरज आहे. अन्यथा असं होईल की तुम्हाला एक साधं उदाहरण मी सांगेल की कुठलाही उद्योगधंदा हा उद्योजक फक्त प्रॉफिटसाठी करत असतो. डिफेन्सच्या बाबतीत हे लागू होत नाही. डिफेन्समध्ये जे काही प्रोडक्शन होतं ते फक्त वॉर सुरू झालं तरच उपयोगी होतं, अन्यथा त्याचा उपयोग नसतो. मग जर उद्या तुम्ही टाटा, बिर्ला, अंबानी यांना जर डिफेन्सचं प्रोडक्शन देताय आणि वॉर झालं नाही तर हे लोक काय करतील हो? वेळ प्रसंगी हे लोक यांचे सूत्र वापरून वॉर घडवून आणायला कमी करणार नाहीत, कारण यांचा माल खपला पाहिजे. आणि म्हणून हे फार धोकेदायक आहे. आणि म्हणून या ऑर्डनन्स फॅक्टऱ्या, डेपो यांचं प्रायव्हेटेशन होण्यापासून वाचवणं, ते सरकारच्या ताब्यात ठेवणं, याच्यासाठी भविष्यात काम करायचं आहे. त्यामुळे निश्चितपणे डिफेन्सचे सर्व कर्मचारी 100% माझ्या मागे राहतील.